नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. जांबोटी भागात मुसळधार पाऊस, असोगा नदीपात्रात पाणी पोहोचले. जांबोटी भागात काल गुरुवारी 23 मे रोजी मुसळधार पाऊस पडल्याने त्या ठिकाणी नदीला पाणी आले असून मलप्रभा नदीपात्रातून पाण्याचा प्रवाह वाहत आहे. khanapur जांबोटी मार्गावरील शंकरपेठ या ठिकाणी नदी तुडुंब भरून वाहत आहे. आज शुक्रवारी 24 मे रोजी सकाळी असोगा येथील मलप्रभा नदीपात्रात पाण्याचा प्रवाह पोहोचला असून आज सायंकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत khanapur येथील श्री मलप्रभा नदी पात्रात पाण्याचा प्रवाह येण्याची शक्यता आहे. यावर्षी पाऊस अल्पशा प्रमाणात झाल्याने सर्वत्र नदी नाले कोरडे पडले होते. सर्वत्र पाण्याची भीषण टंचाई वाटत होती. बोरवेलमध्ये पाणी सुद्धा कमी झाल्याने पाणी कमी मिळत होते, त्यामुळे लोक हैराण झाले होते. परंतु आता मलप्रभा नदी पात्रात पाण्याचा प्रवाह सुरू झाल्याने शेतकरी व नागरिकातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. असोगा येथील मलप्रभा नदीपात्रात पाणी येऊन पोहोचले असून आज सायंकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत khanapur येथील मलप्रभा नदीपात्रात पाणी येऊन पोहोचण्याची शक्यता आहे.